नमस्कार श्रोते हो, आज मंगळवार 19 डिसेंबर रोजी रुचक राजयोगासोबत सिद्धी योगाचा शुभ योगायोग आहे. या शुभ योगात सिंह आणि कन्या राशीसह 5 राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. या राशीच्या लोकांची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि पैशांशी संबंधित योजना यशस्वी होतील. मेष ते मीन या सर्व राशींसाठी मंगळवार कसा असेल जाणून घेऊयात. मेष रास. 1. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रमाचा असेल. छोटी कामे करतानाही मेहनत घ्यावी लागेल. 2. जोडीदाराकडून प्रत्येक बाबतीत सहकार्य मिळेल. योजना यशस्वी होतील. 3. मुलाच्या करिअरबाबत तुम्ही निराश होऊ शकता. प्रलंबित कामे संध्याकाळी पूर्ण होण्याची शक्यता आहे. 4. कुटुंबियांसोबत रात्रीचा वेळ मस्त मजेत जाणार आहे. वृषभ रास. 1. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत फायदा होईल. संपत्ती आणि सन्मान मिळेल. 2. राजकीय क्षेत्रातील प्रयत्न यशस्वी होतील. सरकारी कामे पूर्ण होणार आहेत. 3. नवीन करार होतील आणि कामे पटापट मार्गी लागतील. तुमचा मान सन्मान वाढेल. 4. रात्री तुम्हाला काही असे लोक भेटतील ज्यामुळे तुमचा मूड खराब होऊ शकतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुम्ही श्री स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. 5. मुलांच्या बाजूने दिलासादायक निर्णय होतील, तसेच मन प्रसन्न राहील. मिथुन रास. 1. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस त्रासदायक ठरू शकतो. मौल्यवान वस्तू हरवण्याची किंवा चोरीला जाण्याची शक्यता आहे. 2. मुलाच्या शिक्षणात किंवा स्पर्धेत अपेक्षित यश न मिळाल्याने वाईट वाटेल. 3. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि परिस्थिती सुधारेल. रात्री शुभ कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. कर्क रास. 1. कर्क राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होईल. आज संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. 2. तसेच नोकरी धंद्यात प्रगती होऊन प्रतिष्ठा वाढेल. मुलांच्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील. 3. सहलीला जाण्याचे बेत आखले जातील. संध्याकाळपासून रात्रीपर्यंतची वेळ चांगली आहे. सिंह रास. 1. सिंह राशीच्या लोकांसाठी संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होणार आहेत. 2. तुम्हाला आदर मिळणार आहे. शिक्षण आणि स्पर्धेत विशेष यश मिळेल. 3. डोळ्यांचे विकार होण्याची शक्यता आहे. विरोधक तुमचे नुकसान करू शकणार नाहीत, ते तुमच्यासमोर पराभव स्वीकारतील.
कन्या रास. 1. कन्या राशीच्या लोकांसाठी अतिशय लाभदायक दिवस आहे. योजना यशस्वी झाल्यास फायदा होईल. 2. नोकरी व्यवसायाच्या क्षेत्रात यश मिळेल. मुलांकडूनही समाधानकारक आणि चांगली बातमी मिळेल. 3. दुपारी कायदेशीर वादात तुम्ही जिंकू शकता. तुमची कीर्ती वाढणार आहे. तूळ रास. 1. तूळ राशीच्या लोकांसाठी हा दिवस आर्थिक लाभाचा आहे. योजना यशस्वी होतील. 2. कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आनंदात वाढ होईल. अनेक दिवसांपासून सुरू असलेली व्यवहाराची समस्या दूर होऊन कामे यशस्वी होतील. 3. हातात पुरेसा पैसा आल्याने आनंद मिळेल. सहलीला जाण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात लाभ होईल. वृश्चिक रास. 1. वृश्चिक राशीचे लोक सकाळपासून समस्यांनी घेरले जातील. दिवसभर व्यस्त राहतील. 2. कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडल्यास डॉक्टरांकडे जावे लागेल. बजेट बिघडू शकते. 3. आज प्रत्येक काम काळजीपूर्वक करा. आर्थिक व्यवहार फार करू नका. धनु रास. 1. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. आर्थिक लाभाची शक्यता आहे. 2. आज विरोधकही तुमची प्रशंसा करतील. आज तुमची सरकारी कामे होणार आहेत. 3. तसेच तुम्ही भागीदारीत काम करत असाल तर त्याचा तुम्हाला लाभ होणार आहे. 4. कुटुंबासोबत प्रवासाचा विचार करू शकता. पैशाच्या बाबतीत मित्रांवर विश्वास ठेवू नका. मकर रास. 1. मकर राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत यश मिळेल. संपत्तीत वाढ होईल. 2. व्यवसायात प्रगती होईल. नवीन प्रयत्नांना यश मिळेल. 3. काम करणाऱ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी कोणाशीही वाद घालू नका. 4. रात्री पाहुणे आल्याने खर्च वाढेल, शिवाय तुम्ही जास्त व्यस्त राहणार आहात. कुंभ रास. 1. कुंभ राशीच्या लोकांनी आज प्रत्येक कामात सावधगिरी बाळगावी. संघर्ष आणि विनाकारण शत्रुत्व येण्याची शक्यता आहे. 2. विचार करून निर्णय घ्या. प्रतिकूल बातम्या ऐकून अचानक प्रवासाला जावे लागेल. सावध राहा आणि भांडणे टाळा. मीन रास. 1. मीन राशीच्या लोकांचा आजचा दिवस जरा काळजीचा जाणार आहे. आज नातेसंबंध बिघडू शकतात. 2. धार्मिक ठिकाणी प्रवास होईल. धर्मादाय कार्यासाठी खर्च होईल. 3. प्रवास करताना काळजी घ्या. मौल्यवान वस्तूची चोरी होऊ शकते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.